होळी सणावर टिप्पणी करणाऱ्या कोरिओग्राफर फराह खानच्या पोस्टरचे ठिकठिकाणी करण्यात आले होळीसोबत दहन. हिंदूच्या प्रसिद्ध सणांपैकी एक सण असलेला तो म्हणजे होळी. होळीबद्दल चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध कोरिओग्राफर फराह खान हिच्याकडून टिप्पणी करण्यात आली होती. फराह खान हिने होळीला छपरियों का त्योहार असे संबोधले होते. तिच्या या वक्तव्यामुळे हिंदू समाजात कमालीची नाराजी पसरली आहे. तिच्या या वक्तव्यावर नाराजी जाहीर करत शहरात ठिकठिकाणी होळीसोबत तिचे पोस्टर जाळले. समाजातील कुप्रथा, चुकीच्या चालीरीती याचे होळीच्या दिवशी दहन केले जाते. त्याच धर्तीवर फराह खान हिच्या डोक्यात असलेल्या कुविचाराचे आणि तिच्या द्वेषाचे द्वेषाने भरभटलेल्या मानसिकतेचे दहन व्हावे यासाठी तिच्या पोस्टरचे होळीसोबत दहन करण्यात आले.